गुरबिंद गुरूबिंद ah, <oticality> माणसाच्या अंगी वक्तीपासून दूर करण्यासाठी नामस्मरणापासून दूर करण्यासाठी प्रत्येक चांगल्या कार्यापासून दूर ठेवण्यासाठी क्षण काम सहा विकार त्याच्यावरच आपल्याला अंकुश ठेवता पाहिजे आणि जो त्या सहा विकारावर अंकुश ठेवतो तो मद

वाचन झालं आणि ते संपूर्ण जीवन भगवद्गीता रणांगणावर सांगितली रणांगणा तीच भगवद्गीता ज्ञानेश्वर मागिनी बालवयातच सामान्य लोकांना समजावी म्हणून तिचं मराठीमध्ये भाषांतर अनुवाद केला

E